रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण ताल चौताल ह्या तालाविषयी माहिती घेणार आहे. ताल चौताल हा ताल एकताल प्रमाणेच आहे. संपूर्ण माहिती ही एकताल तालाप्रमाणेच आहे, फक्त ठेका फक्त बदल नाही तर बाकी सर्व माहिती ही सगळी एकताल प्रमाणेच आहे. तरीसुद्धा आपण धावत्या वेळेमध्ये ताल एक चौतालची माहिती एकदा आपण पाहूया आणि मग ठेका वाजवून दाखवण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर ताल चौताल मात्रा 12 भाग 6 2 2 मात्रेचे, टाळ्या 4 1 5 9 11 मात्रेवर, काल 2 3 व 7व्या मात्रेवर. ओके, तर ठेका आपण बघूया हातावरती कशा पद्धतीने म्हणायचा. धा धा दिन ता कित धा दिन ता ती ती कता गदी गण धा धा दिन ता कित धा दिन ता ती ती कता गदी गण. आता हा ताल वाजवायचा कसा पकवा तबल्यावरती हे बघूया. हा ताल प्रामुख्याने पकवाजावरचा ताल आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. धा धा दिन ता कित धा दिन ता ती ती कता गदी गण धा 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 दोन्हीकडे वाजवायचंय, खुल्ला पण वाजवू शकतोय आणि बंद बाजूपासून आपण वाजवू शकतोय. धा धा दिन ता कित धा दिन ता ती ती कता गदी गण धा धा दिन ता कित धा दिन ता ती ती कता गदी दिन ता कित धा दिन ता ती ती कता गदी गण. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी. धन्यवाद.